आषाढ अमावस्या दोन हजार पंचवीस ते चोवीस वर्षांनंतर तीन राजयोगांचा दुर्मिळ संयोग, पाच राशींना श्रीमंतीचे योग. नाशिक, महाराष्ट्र. ज्योतिषशास्त्रानुसार येणारी आषाढ अमावस्या अत्यंत खास असणार आहे. यंदाच्या वर्षी ही अमावस्या चोवीस वर्षांनी तीन राजयोग आणि अनेक शुभ संयोगांसह येत आहे. याच दिवशी मासिक शिवरात्री देखील असल्याने ग्रहांचे एक अत्यंत दुर्मिळ संयोजन तयार होत आहे. यापूर्वी दोन हजार एक मध्ये शिवरात्रीला असे योग जुळून आले होते. ग्रहांच्या या शुभ संयोजनाचा विशेषतः पाच राशींवर मोठा प्रभाव पडणार असून या राशींच्या लोकांना केवळ संपत्तीचे सुखच मिळणार नाही, तर त्यांचे उत्पन्नही दुप्पट होण्याची शक्यता आहे. यावेळी चोवीस वर्षांनंतर शुक्र, गुरु आणि सूर्य हे ग्रह शिवरात्रीला सलग प्रकट होऊन एक उत्तम संयोजन करत आहेत, ज्यामुळे हा दिवस अधिक महत्त्वपूर्ण ठरत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ ग्रह योगाचा आणि भगवान शिवाच्या कृपेचा लाभ कोणत्या राशींना मिळेल हे जाणून घेऊया. मासिक शिवरात्रीनिमित्त तीन राजयोगांचे दुर्मिळ संयोग. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा दोन हजार पंचवीस मध्ये मालव्य, बुधादित्य आणि गजकेसरी हे तीन राजयोग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत शुभग्रह योग आणि भगवान शिवाच्या कृपेचा लाभ खालील पाच राशींना मिळणार आहे. वृषभ टॉरस. वृषभ राशीच्या लोकांच्या पत्रिकेत शुक्रग्रह मालव्य राजयोग तयार करत आहे. यामुळे भगवान शिवाच्या कृपेने त्यांना प्रचंड आर्थिक लाभ मिळतील. प्रगती आणि यशाचे चांगले परिणाम दिसून येतील. या काळात कमाईच्या अनेक चांगल्या संधी उपलब्ध होतील, ज्याचा त्यांना सर्व प्रकारे फायदा होईल. तसेच या काळात संपत्तीचे सुख मिळेल, म्हणजेच मालमत्ता खरेदी करणे शक्य होईल. जीवनात प्रगतीसह कौटुंबिक बाबींमध्येही आनंद मिळेल आणि अनेक अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. दोन. मिथुन जेमिनाय. मिथुन राशीच्या लोकांच्या लग्नाच्या घरात गजकेसरी राजयोग तयार होत असल्याने त्यांना विशेष फायदे मिळतील. करिअरमध्ये कमाईच्या उत्तम संधी प्राप्त होतील. गजकेसरी राजयोगामुळे संपत्ती, समृद्धी आणि आदर वाढेल. कामाच्या ठिकाणी लोकांकडून तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि त्यांच्याशी समन्वय साधण्याची संधीही मिळेल. नोकरदार लोकांना कमाईच्या अनेक चांगल्या संधी मिळतील, ज्या त्यांना ओळखाव्यात लागतील. तीन. कर्क कॅन्सर. कर्क राशीच्या लोकांना यंदा बुधादित्य राजयोगाचा फायदा होणार आहे. या काळात सरकारी नोकरदारांना विशेष लाभ मिळतील. तुमचे ज्ञान वाढेल आणि तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या बळावर लोकांची मने जिंकण्यात यशस्वी व्हाल. कुटुंबातही तुम्हाला खूप आदर मिळेल. यासोबतच या काळात आर्थिक लाभांसह नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. कुटुंबातील सदस्यांसोबत नवीन व्यवसाय सुरू करणे शक्य आहे, ज्याचे फायदे भविष्यात लवकरच दिसतील. समाजात तुमची प्रतिमा सुधारेल. चार. वृश्चिक स्कॉर्पिओ. वृश्चिक राशीच्या लोकांना मालव्य राजयोगामुळे आर्थिक लाभासोबतच वाहनांचे सुख इत्यादी मिळू शकते. या काळात तुमच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल. कला आणि संगीताच्या क्षेत्राशी संबंधित असलेल्या लोकांना आदर मिळेल. तुम्ही भौतिक सुखांचा आनंद घेऊ शकाल. विवाहित लोकांसाठी हा काळ विशेषतः फलदायी ठरेल, कारण आता त्यांचे नाते पूर्वीपेक्षा मजबूत होईल. अविवाहित लोकांना सुंदर, सुसंस्कृत आणि सहाय्यक जोडीदाराचा लाभ मिळू शकेल. या काळात नवीन वाहन खरेदी करणे शक्य आहे आणि तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा खूपच मजबूत होईल.
पाच. धनु सॅजिटॅरियस. धनुराशीच्या लोकांना गजकेसरी राजयोगाचा लाभ मिळेल. तुमच्या राशीवर गुरु आणि चंद्राची सप्तमी दृष्टी असेल. अशा परिस्थितीत सन्मान, उच्चपद आणि आर्थिक लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. समाजात तुमचे स्थान वाढेल आणि तुमचा स्वभाव खूप दानशूर होईल. तुमचा कल धार्मिक कार्यांकडे अधिक असेल. नोकरदार लोकांना बढती मिळेल आणि कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती नांदेल. जर तुमच्या कुंडलीत कोणताही अशुभ ग्रह अडथळे निर्माण करत असेल तर आता तुमच्या समस्या संपतील. इतकेच नाही तर तुमच्यासाठी परदेश प्रवासाचीही शक्यता आहे. ज्यांना मुलांच्या सुखाची इच्छा आहे त्यांना मुलांचे सुख मिळू शकते. यंदाची आषाढ अमावस्या या पाच राशींसाठी खऱ्या अर्थाने अद्भुत ठरणार आहे, कारण चोवीस वर्षांनी येणारा हा दुर्मिळ संयोग त्यांच्या नशिबी श्रीमंती आणि समृद्धीचे योग घेऊन येत आहे.